ही जी लसणीची पात आहे तर ही आपण स्वच्छपैकी धुवून घ्यायची आणि हे धुवून घेतलेली आणि खाली जी लसणीला थोडी मुळं असतात तर ती आपण कट करून घ्यायची आणि छान चिरून घ्यायची ही पात. हिरव्या मिरच्या, लसूण आणि लसणीची पात मी एवढंच घालणार आहे, मी शेंगदाणे वगैरे घालणार नाहीये, त्याच्यामुळे खूप छान अजून टेस्ट येते. हा परतून घ्यायचा आहे आपल्याला सगळा ठेचा. मिरच्या आधी घातलेल्या आहेत. मिरच्या छान परतून झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण आणि त्याच्यानंतर ही लसणीची पात तुम्ही बघत असाल. आणि हे तेलावर छान परतवल्यामुळे त्याचं शेल्फ लाईफ वाढतं, टिकतो ठेचा. मीठ घातलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी जेव्हा आपला परतून होईल तेव्हा आपल्याला कोथिंबीर थोडी घालायची आणि लिंबू पिळायचे की ज्याच्यामुळे याचा रंग तसाच्या तसा हिरवा राहतो. आणि नंतर खलबत्त्यामध्ये आपल्याला छान हा कुटून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर मिक्सरला तुम्ही थोडासा दरदरीत असं ते वाटण करा आणि हा छानपैकी आपला टिकतो ठेचा तयार आहे.